ला दोन आहे, सेम आहे. ओके, शंभरला किती आहे ते? नऊ मला सेट आहे. बघा, छोटं बकेट आहे आतमध्ये काय. हो, सुंदर आहे लंच बॉक्स. ठीक आहे, मोठी आहे. हे बघा, अशी आहे शंभर रुपयाला. अच्छा, ही शंभर शंभरला तीन आहेत ना? शंभरला तीन आहेत तास ठेवण्यासाठी. हे पण शंभर रुपये बिन आलेले आहे. बघा, हे शंभर रुपयाला. बघा, हे पन्नास रुपयाला तीन सेट. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना कांदिवली ईस्टला आलोय आणि कांदिवली ईस्टला आहे ना स्टेशनच्या फक्त दोन मिनिटावरच आहे ना एस बी स्टोअर आहे. त्या स्टोअरमध्ये आहे ना फक्त शंभर रुपयाला आणि पन्नास रुपयाला आहे ना आपल्याला आहे ना किचनचे आहे ना प्रोडक्ट बघायला मिळतील. तर चला मग सुरुवात करूया. तर बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला मी स्टोअर दाखवतो, एस बी स्टोअर. काही घ्या फक्त शंभर रुपयाला आणि पन्नास रुपयाला आहे. बघा, हे असं दुकान आहे, समोरच कांदिवली स्टेशन आहे. कांदिवली ईस्टला तुम्ही उतरतात ना, दादर साईडचा हा पहिला ब्रिज आहे. दादर साईडच्या जसं तुम्ही ब्रिज उतरतात ना, बाहेर आलात ना, फक्त दोन मिनिटावरच हे स्टोअर आहे. तर आता आपण आज जाऊया आणि बघूया आपल्याला काय काय बघायला मिळतं ते. हे बघा, इकडे सगळ्यात पहिले आपण आहे ना स्टूल बघतोय. हे बघा, हा स्टूल आहे, शंभर रुपयाला हा स्टूल आहे. हा छोटा आहे, लहान मुलांसाठी स्टूल आहे. हा बघा, आपण खूप सुंदर आहे, हा शंभर रुपयाला. त्यापेक्षा बघा हा दुसरा एक स्टूल आहे आणि क्वालिटी पण आहे ना खूप छान आहे. आपण शंभर रुपयालाच आहे. हे बघा, या स्टूल मध्ये आहेत ना खूप प्रकार आलेले आहेत. हे बघा, हे बघा, हा पण छान आहे. ठीक आहे, यामध्ये कलर ऑप्शन आपण बघू शकतो. हा बघा, हा एक आलेला आहे. हा बघा, हा एक आहे. हा कितीला आहे? शंभर रुपयाला हा पण. तिकडे बघू शकतो, बघा, हा एक पॅटर्न आहे, हा एक ब्लॅक मध्ये पॅटर्न आहे. आणि हे बघा, इकडे बास्केट आहे कपडे ठेवण्यासाठी, शंभर रुपयाला आहे. बास्केट बघू शकतो आपण केवढी मोठी आहे. हे बघा, ही बास्केट दाखव. हे बघा, हा ठीक आहे, राहू दे. ही बघा, ही एक बास्केट आहे, याला विथ झाकण आहे. हे झाकण बघू शकतो आपण. हे बघा, प्रत्येक कलरचं झाकण आहे. ही बघा, ही अशी आहे शंभर रुपयाला. यामध्ये हा एक स्टूल आहे, ही बास्केट आहे, यामध्ये पण आपण कपडे ठेवू शकतो. हे बघा, हे एक नवीन आलेलं आहे. हे बघा, हे खोलून दाखव जरा.
डबल दो सौ का आएगा पूरा, इसमें डबल जिपर पूरा हो गया दो सौ रुपये,
हे डबलचं कितीला आहे? दोनशे रुपयाला आहे. सिंगल शंभर रुपयाला. आणि खोलल्यानंतर आतमध्ये असा स्पेस आहे, आपण काही खेळणी बिळणी लहान मुलांची ठेवू शकतो त्यामध्ये. हे एक नवीन आलेलं आहे, हे दाखव. हे बघा, डिजिटल प्रिंट मध्ये आहेत. कितीला आहे?
सौ रुपये।
शंभर रुपयाला आहे. हे लहान मुलांचं आहे आंघोळीसाठी,
सौ रुपये का
शंभर रुपयाला आहे पण. हे बघा, ही एक आलेली आहे, छान.
हे किती आहे शंभरला?
ये पचास रुपये का है, बड़ा वाला सौ रुपये का।
अच्छा, ही ही पन्नास रुपयाला आहे.
हाँ,
ही पन्नास रुपयाला, ही मोठीवाली ती शंभर रुपयाला आहे. ही कितीला आहे?
ये सौ का दो है,
ही शंभरला दोन आहेत. या कितीला आहेत?
सौ रुपये एक।
शंभरला किती आहेत? एक. शंभरला एक.
इससे बड़ा भी वो भी सौ का ही है,
अच्छा, हे पण मोठी साईज आहे, ही शंभर रुपयाला आहे पण. आणि हे बघा, फ्रीज ठेवायचा स्टँड आहे, शंभर रुपयाला आहे पण. यामध्ये कुंडी आहे लटकवायला, ती पण शंभर रुपयाला आहे. दोन्ही प्रकारचे आहे, दोन्ही साईज आहेत. आणि इकडे बघा, हा कचऱ्याचा डब्बा आहे, मोठा कचऱ्याचा डब्बा मी तुम्हाला दाखवतो. हा बघा, हा बघा, हा कचऱ्याचा डब्बा आहे, शंभर रुपयाला आहे. ही कुंडी कितीला आहे?
सौ।
शंभरला आहे ही.
ये भी सौ रुपये का है,
हे पण शंभर रुपयाला आहे. छोटा बास्केट आहे. हे बघा, हा एक, हे हे शंभरला दोन आहेत.
सौ का दो है।
कुंडी येते.
ये बाल्टी है सौ रुपये,
हे बघा, शंभर रुपये.
पचास रुपये की है।
ही बघा, ही पन्नास रुपयाला आहे.
ये सौ रुपये का इसका सेट पूरा पूरा सेट है,
अच्छा, सेट आहे हा, शंभर रुपयाला सेट आहे. हे बघा, छोटं बकेट आहे, आतमध्ये काय आहे, एक स्पून आहे वाटतं, साबण ठेवण्यासाठी आहे. आणि हा मग आहे वाटतं आंघोळीचा. शंभर रुपयाला चारचा सेट आहे हा पूर्ण. छान आहे हा. ही कुंडी दाखव ना, ही ही कुंडी दाखव.
तो सौ का दो है।
अच्छा, ही शंभरला दोन आहेत.
बड़ा वाला सौ का एक।
ही मोठीवाली शंभरला एक आहे.
आलू बटाटा रखने वाला सौ रुपये का, तीन खाके वाला।
तीन स्टँडवाला आहे.
हाँ, तीन
अच्छा, शंभर रुपयाला तीन स्टँडचा. कलर ऑप्शन पण खूप आहे यामध्ये. आणि आता आतमध्ये जाऊया आपण. हे बघा, आतमध्ये आपण असं आलो होतो. हे बघा, एवढं दुकान आहे आणि खूप नवीन नवीन व्हरायटी आले आहेत यांच्याकडे आता या दुकानामध्ये. तर सगळे आपण एक एक कलेक्शन कव्हर करणार आहे. हे शंभर रुपयाला बघू शकतो आपण, पाचचा सेट आहे. हे बघा, हा पाचचा सेट आहे शंभर रुपयाला. हे फिनेल आहे ना, शंभरला आहे. भांडी घासायचं आहे, रूम फ्रेशनर आहे इकडे. अच्छा, खिडक्या साफ करण्यासाठी आहे. खाली ते दाखव,
सत्तर रुपये।
सत्तर रुपयाला.
इससे बड़ा है सौ रुपये,
ही मोठी साईज कितीला आहे?
सौ रुपये,
शंभर रुपयाला. ठीक आहे, ठेवतो. तेलाची आहे ना ही ऑइल बॉटल, शंभर रुपयाला. इकडे बॉटल कितीला आहेत?
सौ रुपये, सौ का सौ के तीन।
शंभर रुपयाला. या मोठ्या शंभर, या पण शंभर ना? या शंभरला तीन आहेत इकडे. हे डब्बे
ये भी सौ रुपये,
शंभरला तीन आहेत ना? हे शंभरला तीन आहेत,
सौ रुपये,
शंभरला तीन. आणि हे कितीला आहेत?
दस रुपये का एक।
दहा रुपयाला एक आहे.
सौ के तीन
हे बघा, शंभरला तीन आहेत,
तो सौ रुपये के
शंभरला एक आहे,
ज्वेलरी फोटो फ्रेम सौ रुपये।
है ना, शंभर रुपयाला. एक कचऱ्याच्या पिशव्या दाखव.
ये सौ के तीन है,
शंभरला तीन आहेत ना, हे शंभरला तीन आहेत. आणि या जेवणाच्या दाखव प्लेटी.
सौ रुपये।
शंभरला किती आहेत या?
तीस
तीस आहेत. शंभरला तीस आहेत. आणि त्या किती आहे खाणेवाल्या?
वो भी तीस है।
त्या पण तीस आहे शंभरला. इकडे बघा, हे जग आहेत.
क्या
किती? पन्नास पन्नास रुपयाला आहे बघा. हा पण एक जग आहे, हा पण पन्नास रुपयाला आहे. हा एक मोठा जग आहे, पन्नास रुपयाला आहे. हा कितीला आहे? हे पण पन्नास रुपयाला आहे. क्वालिटी चांगली आहे पण, हा मस्त क्वालिटी आहे. पन्नास रुपयाला आहे. ही मोठी बॉटल आहे बघा,
सौ रुपये,
शंभर रुपयाला ही बॉटल आहे. आणि इकडे बघा, हे नवीन स्टँड आलेले आहेत ग्लास ठेवण्यासाठी.
सौ रुपये,
शंभर रुपयाला आहे ना हे पण? हे शंभर रुपयाला आहे. यामध्ये कलर दोन आहेत. हे फ्रुट्स ठेवण्यासाठी आहे. हे बघा, फ्रूट ठेवण्यासाठी आहे. हे पण शंभर रुपयाला आहे. आणि इकडे हे बघा, चार खाणेवाले पन्नास रुपयाला आहे. यामध्ये कलर ऑप्शन बघू शकतो. हे बघा, कलर एवढे आहेत, चार पाच कलर आहेत. यामध्ये पण हे नवीन आलेलं आहे.
पचास,
हे पन्नास रुपयाला आहे बघा. हे कितीला आहे?
सौ रुपये,
हे शंभरला आहे ना. सहा आतमध्ये डब्बे आहेत, काही ठेवू शकतो आपण. अद्रक बोला, लसूण बोला किंवा मिरची बोला, काही ठेवू शकतो यामध्ये. शंभर रुपयाला आहे.
पचास,
हे छोटं आहे पन्नास रुपयाला आहे.
सौ
हे शंभरला तीन. ठीक आहे.
रुपये।
नाही खोलू नको, काय पण आहे.
वॉलपेपर वॉलपेपर
अच्छा, कितीला आहे?
सौ
शंभर रुपये. हे दाखव जरा. हे कितीला आहे?
सौ रुपये का ये दो है सौ
शंभरला एक आहे. अच्छा, हे शंभरला दोन आहे. सेम आहे ना हे बॉक्समध्ये?
सेम बॉक्स में
शंभरला तीन बाटल्या. ते वरचे शंभर रुपयाला एक आहे ना. हे काय आहे?
ज्वेलरी बॉक्स है सौ रुपये,
दाखव बरं. अरे सुंदर आहे ज्वेलरी बॉक्स, हेवी मटेरियल आहे. कितीला आहे?
सौ रुपये।
शंभर रुपयाला आहे. अच्छा, हे बघा, कानातले ठेवण्यासाठी खूप छान आहे, मस्त. शंभर रुपयाला आहे. हे दाखव एक दुसरं लंच बॉक्स दाखवा. हा हो, सुंदर आहे लंच बॉक्स. मोठा डब्बा आहे, दोन वरती आहेत, स्पून आहे, चमचा आहे.
सौ रुपये सौ
छान आहे, शंभर रुपयाला लंच बॉक्स. ठीक आहे.
सौ रोटी रखने वाला
काय? अच्छा, चपाती ठेवण्यासाठी आहे काय? धाग्याचं ठेवण्यासाठी आहे.
ये कितना लगा है इसका?
शंभर रुपयाला मोठं आहे.
पचास. हाँ,
आणि छोटी साईज आपण बघू शकतो, ही पन्नास रुपयाला आहे.
पचास के सौ सौ क्यों सौ लगाएगा?
हे बघा, हे शंभर रुपयाला ड्रायफ्रूटसाठी ना, शंभर.
क्या है इसमें?
पकडे, हे खोलून दाखव. हे पण शंभर रुपयाला आहे.
हाँ,
हम्म, हे बघा, चार खाणे आतमध्ये शंभरला आहे. यामध्ये बघा किती आहे? शंभरला तीन आहेत ना?
तीन है
शंभरला तीन डब्बे आहेत. कलर दोन आहेत. ट्रे आहे, चार डब्बे आहेत शंभर रुपयाला.
अंडा ट्रे
हम्म
ये इसका सेट है क्या?
सौ रुपये एक और ये सौ रुपये दो।
शंभरला किती आहे? एक आहे. अच्छा, हे शंभरला दोन आहेत. हम्म हे शंभरला दोन आहेत.
और सौ
हे दाखव.
ये सेट है क्या इसका?
ओके, शंभरला आहे ना हे?
सौ
शंभरला आहे. यामध्ये दाखव, हे चारचं आहे ना? अच्छा, हे पण शंभर रुपयाला चारचं. ठीक आहे, ठेव. हे कलर आहेत ना यामध्ये, रेड, ब्ल्यू आणि पिंक.
हाँ
वरती दाखव. हे ग्लास आहेत ना?
दाल वाल डिब्बे
हे बघा, हे डाळी ठेवण्यासाठी आहे,
सौ रुपये।
शंभर रुपयाला आहे. इकडे दोन पीस आहेत, शंभर रुपयाला आहेत. हे ग्लास आहेत सहा, शंभरला आहेत. हे काय आहे? हे पण शंभरला आहे. कितीला आहे ते? काय पण आहे, जरा दाखव. अच्छा, पन्नास रुपयाला आहे. हे पन्नास रुपयाला आहे.
ये भी तीन का सेट पचास का.
इथं शंभर रुपयाचे आहे बघा. हा पाचचा सेट आहे, शंभर रुपयाला पाच आहेत ना?
हाँ पचास रुपये तीन सौ।
आणि हे हे बघा, हे पन्नास रुपयाला तीन सेट आहे. पन्नासला तीन, शंभरला पाच.
इसमें आटा भी नहीं रहेगा.
हे शंभरला पाच मी तुम्हाला दाखवतोय बघा, या सेट. हे बघा, शंभरला पाच.
इतना सामान रखा है, भाव कम करने का ना.
हे कितीला आहे?
सौ का पाँच।
हे शंभरला पाच आहेत ना? हे बघा, हे असे ठेवलेले डेमो, शंभरला पाच. हा स्टँड दाखव मला.
प्लस
अच्छा, हे पण ग्लास स्टँड आहे ना हे?
हाँ,
शंभर रुपयाला आहे ना हे?
सौ रुपये.
त्याचे कलर आहेत, दोन तीन कलर आहेत यामध्ये. टिश्यू आहेत, वरती साबणाचं आहे, आपण बघू शकतो. हे खालचे काय दाखव.
बाउल
हम्म, बाऊल आहे, शंभरला सेट आहे.
सौ रुपये.
तो दुसरा तो सुंदर कप आहे ब्लॅक कलर मध्ये, छान आहे.
कप है सौ रुपये का. नौ है,
शंभरला किती आहे ते? नऊ.
नौ
शंभरला नऊ आहेत. गिफ्टिंगसाठी खूप छान आहे. क्वांटिटी पण बघू शकतो किती क्वांटिटी आहे.
पचास रुपये.
हे पन्नास रुपये. अच्छा, हे पन्नास.
इससे बड़ा है ये सौ रुपये.
हे बघा, ही मोठी साईज आहे, शंभर रुपये.
ये सौ रुपये का है.
ही पण शंभर रुपयाला आहे. आणि बाटल्या ठेवण्यासाठी पण आहे.
ये
हे बघा, शंभर रुपयाला.
सौ रुपये,
ह्यामध्ये इथं पिशवी आहेत, हे मॅट आहे. ते कितीला आहेत?
सौ रुपये.
शंभर रुपयाला आहेत. हे पण
ये भी सौ का दो है. ये
शंभरला दोन आहेत, पण अँटी स्लिप नाही आहे वाटतं.
ये स्टैंड वाला सौ रुपये.
हे बघा, ही शंभर रुपयाला आहे. इकडे आता आपण बघतोय बघा,
मसाला बॉक्स सौ रुपये,
हे काय? अरे वा, नवीन आलाय मसाला बॉक्स. कितीला आहे हा?
सौ.
शंभर रुपयाला हा.
ये पचास रुपये का मसाला बॉक्स है. ये भी
ओके, मसाला बॉक्स पन्नास रुपयाला आहे.
मसाला बॉक्स पचास
ओपन कर, छान आहे, पन्नास रुपयाला. हे ड्रायफ्रूट बॉक्स
पचास सौ रुपये.
शंभर रुपये. यात किती आहेत?
तीन है सौ
अच्छा, तीन. शंभरला तीन. हे सेम आहे तेच. इकडे आपण बघू शकतो, हे बघा, हे ताकसाठी आहे, पन्नास रुपये. आणि हे कितीला आहे?
सौ रुपये.
दाखव, दोनच आहे काय?
दो वाला है.
दाखव. हे शंभर रुपयाला दोनचं आलंय, नवीन आहे याकडे.
हाँ,
हे ड्रायफ्रूटचं आहे शंभरला. हे पण एक वेगळ्या प्रकारचं शंभर रुपयाला आहे. इथे एक की होल्डर आहेत, ते बघा, जबरदस्त. सिंगलचा येत होता, आता दोनचा आलेला आहे, शंभर रुपयाला आहे फक्त. की होल्डर दाखव.
हे बघा की होल्डर कितीला आहे?
सौ रुपये.
शंभर रुपयाला. हे सिंगलच आहे ना? हे दाखव. अच्छा, हे सिंगलच आहे. कितीला आहे?
सौ रुपये.
हे पण शंभर. ठीक. इकडे टिफिन आहेत. कितीला आहे हा?
ये सौ रुपये का है.
शंभरला आहे हा.
ये भी सिंगल.
आपण शंभर रुपयाला. एअरटाईट आहे.
ये सौ का दो है.
हे शंभरला दोन आहेत.
दो.
इथे बघा, या पन्नास रुपयाला आहे.
पचास रुपये.
हा दाखव एक.
ये सौ रुपये का लंच बॉक्स है.
शंभरला आहे हा. हे बघा, हा शंभर रुपयाला आहे. खाली पण बघू शकतो शंभरला किती आहे? तीन.
तीन डब्बे.
हे तीन आहे शंभरला. इकडे बघू शकतो, हे बघा शंभरला आहे ना ही पण.
हम्म सौ रुपये.
ठीक आहे, ठेव. ते शंभरला आहे बघा. दोन दोन चार पाच आहेत, काही दोन आहेत. ठेव. इकडे सँडविचचं आहे, चाळण आहे, या चाळणी आहे सगळ्या. ही कितीला आहे छोटी? ही पन्नास रुपये, शंभर रुपये.
पचास रुपये. इससे बड़ा सौ रुपये. पचास रुपये का
हे बघा पन्नास रुपये. या साईडला पण मसाल्याचा डब्बा आहे. हा कितीला आहे?
पचास रुपये.
पन्नास रुपयाला आहे. हे काय आहे?
फ्रिज में रखने के लिए.
अच्छा, फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी. किती आहेत यात?
छः इसके अंदर सौ रुपये.
सहा आहे ना. शंभरला.
डिब्बे सौ रुपये तीन.
शंभरला तीन आहेत काय डब्बे? शंभरला तीन आहेत. खाली हे मॅट आहेत ना, हे कितीला आहेत?
सौ रुपये.
शंभरला आहे का?
हाँ, इसमें और अलग अलग डिजाइन आएंगे.
ठीक आहे, ठेव. आपण कितीला? पन्नास रुपयाला आहे. हे पन्नास रुपयाला आहे. इकडे बघा, हे कितीला आहे?
ये सौ का तीन है.
शंभरला तीन. हे दोन शंभरला दोन.
सौ का दो है. ये भी दो है.
हे पण शंभरला दोन. हे कितीला आहे पेन ठेवण्यासाठी?
सौ का दो.
शंभरला दोन. आणि
सौ रुपये का एक.
शंभरला एक. इथे हे किती किती किलोचे ते?
पाँच.
शंभरला आहे बघा. आपण आपण शंभरला आहे. हा एक मोठा पण एक शंभर रुपयाला आहे.
इससे बड़ा एक और है, ये नहीं.
इकडे बघू शकतोय बघा, इकडे पण एक गहू तांदूळ बोला, ज्वारी बाजरी बोला, असं ठेवायला ठीक आहे. मस्त डब्बा आहे शंभर शंभर रुपयाला.
ये
बघा क्वालिटी पण हेवी आहे, चांगली क्वालिटी आहे. हे ते पण इकडे एक शंभर रुपयाला. एक गिफ्टिंग बॉक्स दाखव, एक गिफ्टिंग.
सौ.
हे बघा शंभर रुपये.
बाउल छः
शंभरला किती बाऊल आहे ते? सहा. सहा बाऊल आहेत काचेचे, शंभर रुपयाला.
कप है सौ रुपये।
हम्म चार कप आहेत शंभर रुपयाला.
ग्लास है
ग्लास आहे ते, एक दाखव. शंभरला सहा.
और अलग भी मिल जाएंगे। कप है सिंगल वाला
हे कितीला एक आहे?
पचास
पन्नास रुपयाला एक आहे.
दो बाउल है
ठीक आहे,
सौ का दो।
शंभरला दोन आहेत.
मेरे कॉफी का सौ का चार,
अच्छा, शंभरला चार.
चार
शंभरला चार. मग हे काय, हे दाखव.
वो भी चार सौ का दो।
शंभरला दोन.
सौ रुपये।
हम्म शंभरला आहे ना पूर्ण सेट?
हम्म पूरा सौ रुपये।
किती? चार कप आहेत ना? एक प्लेट आहे, दोन बाउल आहेत.
चार कप दो बाउल है एक
शंभरला सहा.
सौ का छः।
सुंदर आहेत पण छान आहे.
स्टील के कप सौ के छः वो
स्टील मध्ये शंभरला सहा.
छः। कप और है सौ के बारह वाला,
ठीक आहे. किती आहे?
सौ के बारह कप।
शंभरला बारा.
हाँ छः वाला और छः सब अलग अलग मिल जाएंगे,
शंभरला सहा. सुंदर आहे आता हे. अच्छा, वेगवेगळे पॅटर्न आहेत ना?
अलग सिंगल बाउल मिलेगा आपको सौ रुपये में।
सिंगल बाउल आहे का? हा, हळूहळू काच आहे.
छान आहे, खिरीसाठी छान आहे. हे काय, हा कोणता बाऊल आहे?
बाउल दिखाई ना, छः वाला बाउल.
अच्छा, दाखवलेत ना.
हाँ,
हा हा ठीक आहे.
ये दो जार मिलेगा आपको सौ रुपये में.
शंभरला दोन जार आहेत काय?
हाँ,
हे छोटे ग्लास दाखव. अच्छा, चार ग्लास आणि दोन काय आहेत?
दोन डिब्बे है, दोन डिब्बे
दोन डब्बे आहेत
सौ रुपये.
शंभरला.
कलर वाला बाउल है सौ रुपये में, छः सौ का छः.
कोणते कलरवाले भाऊ? अच्छा, कलरवाले शंभरला सहा.
ये जार है सौ का दो है,
काचेचे आहेत, एअर टाईट आहे. हा, शंभरला दोन आहेत.
कांच के है.
काचेचे आहे बघा, एअर टाईट आहे. ठेव. आता इकडे शंभरला हा स्टँड आहे.
स्टैंड है सौ रुपये का,
इकडे बाऊ हे बघा, शंभरला तीन ट्रे आहेत. हे बघा, या शंभरला तीन ट्रे आहेत. ही केळीची पानं आहेत. ही कितीला आहेत?
सौ रुपये के तीन.
शंभरला तीन आहेत. हे कितीला आहे मोठे?
सौ का दो, ये भी
शंभरला दोन. हे पण दोन, ते पण दोन, हे पण दोन शंभरला.
ये भी दो, ये चार,
हे चार शंभरला. हे छोटे छोटे कितीला?
ये छः,
शंभरला सहा. हे पण चार शंभरला. इकडे बघू शकतो शंभरला पाच, शंभरचे पाच आहे.
कटोरे सौ के पाँच,
हे कितीला आहे? हे पण शंभरला इकडे पाच आहेत. यामध्ये नवीन चाळण आलेली आहे बघा, ही शंभर रुपयाला एक आहे.
सौ रुपये का एक चम्मच,
यामध्येच ब्लॅक आलेली आहे. हे बघा, यामध्येच ब्लॅक आलेली आहे शंभर रुपयाला ही पण.
सौ रुपये का चम्मच,
शंभर रुपयाला चम्मच बिम्मच ठेवण्यासाठी आहे.
सौ रुपये का ये
हे शंभर रुपयाला आहे.
ठीक है, कटोरा पचास रुपये का.
हे बघा, स्टीलचं आहे, पन्नास रुपयाला एक आहे.
ये चम्मच स्टैंड है सौ रुपये का,
शंभरला दोन आहेत. हे शंभरला दोन आहे. हे कितीला आहे?
ये सौ रुपये का एक.
शंभरला एक. टिफिन बॉक्स पण शंभर शंभर रुपयाला आहेत ना. इकडे बघा, किसनी आहे, फोर इन वन आहे, शंभर रुपयाला आहे. हे इकडे पुरीचं आहे किंवा करंजीचं आहे, शंभरला आहे. ऑइल बॉटल आहे शंभरला. चॉपर आहे शंभर रुपयाला. इकडे बघा, हे वडे काढण्यासाठी आहेत शंभर शंभर रुपयाला. इकडे बघा, हे चॉपर आहे. ही ऑइल बॉटल एक लिटर शंभर रुपयाला आहे.
ही पण ऑइलचंच आहे ना, लीक प्रूफ आहे.
दो ये तीन
शंभर. हे पण ऑइलचंच आहे शंभर रुपयाला. हे छोटे चॉपर आहे शंभर रुपयाला. इकडे ज्युसर आहेत.
वो पीड़ा लेने तीन सौ याद रखना.
हे बघा, हे पिझ्झा कटर आहे शंभर रुपयाला पिझ्झा कटर.
अरे देखो तो सही जरा.
हे कितीला आहे एअरबड्स?
पचास.
पन्नास. हे वो शंभरला तीन आहेत. इकडे हे बघा, अरे साबण ठेवण्यासाठी कितीला आहे?
पचास.
पन्नास रुपयाला आहे. ते पडलं खाली. हे पण साबण ठेवण्यासाठीच आहे, पन्नास रुपये. हे बघा, हे हँड वॉश आहे पन्नास रुपयाला.
जाना भाई.
हे बघा, साबण ठेवण्यासाठी ना खूप छान छान आले आहेत. कितीला आहे? पन्नास रुपये. हे पण कितीला आहे? पन्नास रुपये पण. हे काय लायटर शंभर शंभर रुपये.
ये भी पचास का है.
आणि लिंबूचं शंभर रुपयाला आहे.
सौ रुपये.
ठीक आहे. हे बघा, हे आता आपण सगळं दुकान कव्हर केलेलं आहे. एकूण एक आपण वस्तू बघितलेली आहे. नवीन खूप प्रोडक्ट आलेले आहे, नक्की व्हिजिट करा. चला मग भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन. Bye bye.